छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल कथित वक्तव्याप्रकरणी प्रशांत कोरटकर याच्यावर न्यायालयात हल्ला करणाऱ्या ॲडव्होकेट अमित कुमार भोसले यांचा शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने कोल्हापुरात सत्कार करण्यात आलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना संजय पवार म्हणाले, राज्यात व केंद्रात भाजपची सत्ता आल्यापासून छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा वारंवार अपमान भाजपची पिलावळं करीत आहेत. सरकारने थोर पुरुषांचा अपमान करणाऱ्यांना अशा नालायक प्रवृत्तीविरोधात कडक कायदा करावा, अन्यथा शिवसैनिक शिवभक्त कायदा हातात घेऊन अशा नालायक प्रवृत्तीला ठोकल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशारा पवार यांनी दिला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या आणि शिवसैनिकांच्या भावना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि थोर पुरुषांबद्दल कायमच एक ॲग्रेसिव्ह आहेत आमच्या, आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यांचा अपमान सहन करणार नाही आणि करू सुद्धा आम्ही कोणाला देणार नाही. या पद्धतीने जर अपमान जो कोण करणार असेल तर हीच प्रतिक्रिया भविष्यात येईल. ही सुरुवात आहे. आम्ही कायमच सांगितलं, प्रशांत कोरटकर हा नालायक माणूस ज्यांनी शिव शिव शिवाजी महाराजांचा अवमान केला, संभाजी महाराजांचा अवमान केला आणि आमच्या इंद्रजीतच्या घरात जाऊन घुसवून मारतो, ह्याचा बाप यायला पाहिजे इथं कोल्हापुरात. आणि त्याला आज कळलं असेल की कोल्हापूर काय, महाराष्ट्रात काय. भविष्यामध्ये विचार करावा. ही पिलावळ निर्माण केलेली आहे ह्या सरकारने, भाजप सरकारने. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, थोर पुरुष शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करा आणि त्यांना कमी लेखा. भविष्यामध्ये त्याची नावं लोक विसरली पाहिजेत, परंतु भविष्यामध्ये नाही आणि पाचशे हजार वर्ष झाली तर छत्रपती शिवाजी महाराजांना कुणीही विसरणार नाही.